जमीर हा रवी चोपडा यांचं दिग्दर्शन असलेला आणि बी आर फिल्म्स निर्मिती असलेला एकोणीसशे पंच्याहत्तर साली एकवीस मार्चला प्रदर्शित झालेला चित्रपट. शम्मी कपूर, सायरा बानो, अमिताभ बच्चन, मदन पुरी, विनोद खन्ना हे यातले काही मुख्य कलाकार. हरवले सापडले अशा पद्धतीचं या चित्रपटाच्या कथानकाचं स्वरूप होतं. यातली गाणी खूप सुंदर होती. याचं संगीत सपन चक्रवर्ती यांचं होतं. अ, ओ हेनरी यांची एक अ, श- लघुकथा the double hide D C याच्यावर आधारित हा चित्रपट होता. यापूर्वीही देवानंद यांनी बॉम्बे का बाबू हा याच पद्धतीचा, याच कथानकावरचा चित्रपट एकोणीसशे साठमध्ये बनवला होता. जमीर प्रेक्षकांवर फारशी छाप पाडू शकला नाही. अर्थात अमिताभ यांचा हा सुरुवातीचा काळ, मात्र ते जेव्हा सुपरस्टार झाले तेव्हा या चित्रपटाला पुन्हा डिमांड आलं.
कि तू आदमी है अब।